कुठल्याही पदार्थामध्ये कढीपत्ता टाकलं की ताटाच्या बाहेरच जातो. बहुगुणी कढीपत्ता असेल तरीसुद्धा खाल्ल्या जात नाही. तर या पद्धतीने चटणी करा, नक्कीच सगळेजण आवडीने खातील. तर इथे मी तीन कप कढीपत्ता घेतलेला आहे. स्वच्छ धुवून पुसून फॅनखाली वाळवत घातलेलं होतं. कोरडं झालं की कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. थोडंसं तेल, सुक्या लाल मिरच्या टाकून छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला कढईमध्ये मध्यम गॅसवर भाजून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये अर्धा कप इतकं वाळलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, ते सुद्धा छान परतून घेतलेले आहे. आता ताटामध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये साधारण चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा कप फुटाण्याची डाळ, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या टाकून छान परतून घेतलेला आहे. फुटाण्याची डाळ जी आहे थोडी कोरडी असते, त्यामुळे तेल टाकून परतायचं, खमंगपणा येतो आणि खुसखुशीतपणा येतो. थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि सोबतच चवीपुरतं मीठ टाकायचं. मिक्सरला छान असं फिरून घ्यायचं. बहुगुणी कढीपत्ता चटणी तयार झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.